महाराष्ट्राचं गतवैभव आराध्य दैवत विठुराया चरणी हजारो वारकरी बांधवांनी प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कळवण शहरातील विठ्ठल मंदिरामध्ये वारकऱ्यांच्या रांगाच रांगा पाहायला मिळाल्या. विठू नामघोषात वारकरी तल्लीन होऊन विठुरायाचं दर्शन यावेळी भाविकांनी घेतलं. तर सकाळपासूनच पावसानं संततधार सुरू असल्यामुळं काही भाविक वाहनानं तर काही भाविक भर पावसात पायी चालत विठूच्या दर्शनासाठी दाखल होत आहेत. मोठ्या प्रमाणात दिंड्या देखील दाखल होत आहेत. प्रति पंढरपूर म्हणून कळवणला भाविकांची दरवर्षी मोठी गर्दी पाहायला मिळते. कुठेही दर्शनात गर्दी होऊ नये यासाठी ट्रस्टच्या वतीनं चोख नियोजन करण्यात आलं. पोलिसांचा देखील मोठा फौजफाटा गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी तैनात आहे.
VIP सगळे लोक येऊन गेले आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा मोठा लोंढा आहे. पाऊस असताना पोलीस बंदोबस्त चांगला आहे आमचा, सगळं चांगलं आहे.
साधारण किती संख्येने वारकरी आतापर्यंत दाखल झाले?
आतापर्यंत 20 ते 25 हजार लोक येऊन गेले. साधारण 50-60 हजार लोक येतील असा आमचा अंदाज आहे.
सांगाल, आज आषाढी एकादशीमुळे भाविकांनी कळवण शहरामध्ये अलोट गर्दी केलेली आहे आणि गर्दीवर नियंत्रणासाठी आपले पोलिसांचा कशा प्रकारे फौजफाटा आहे?
आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल मंदिरामध्ये जे भाविक दर्शनाकरता येत आहेत, त्यासाठी आमचे PI Ambedkar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सिटीमध्ये आणि कळवण शहरामध्ये जागोजागी बंदोबस्त तैनात करून ज्या ठिकाणी दर्शनाची रांग आहे, प्रत्येक रांगेमध्ये आमचे अंमलदार नेमलेले आहेत आणि व्यवस्थितरित्या सध्या दर्शन चालू आहे. कुठलीही अडचण नाही, शांतता आहे.
पाऊस देखील मोठ्या प्रमाणात सकाळपासून चालू आहे आणि पावसात देखील आपण पोलिसांचा फौजफाटा तैनात केलेला आहे आणि असं असताना देखील जे काही भाविक आहेत त्यांना कुठलीही गैरसोय होऊ नये यासाठी आपले पुरेपूर्ण प्रयत्न चालू आहेत. काय सांगाल?
पाऊस असला तरी लोक विठ्ठलावर जी श्रद्धा आहे त्या श्रद्धेमुळं उभा रांगेमध्ये थांबून आहेत, परंतु आम्ही पुढं रांग आहे ते पटापटा घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि कमीत कमी लोक पावसात भिजण्याचा प्रयत्न करत आहोत.
जी अलोट गर्दी आहे ती मागच्या वर्षापेक्षा या वर्षी कुठेतरी दुपटीने दिसत आहे, काय वाटतं?
पाऊस सातत्याने मे महिनाभर आणि जून महिनाभर हा पाऊस झाला. शेतकऱ्यांच्या जरी अडीअडचणी असल्या तरी पांडुरंगाविषयी त्यांची जी निष्ठा आणि भक्ती आहे त्या भक्तीमुळेच हा एवढा प्रचंड लोंढा आज 25,000पर्यंत लोक या प्रति पंढरपूरमध्ये येऊन गेले आणि 50 ते 60 हजार लोक अजूनही दर्शनासाठी येतील. त्यांची सगळ्यांची व्यवस्था करण्यात येते आणि संपूर्ण महाराष्ट्राची शेतकरी कष्टकरी हे सुखी समृद्ध त्यांना मिळो ही सगळ्यांतर्फे आम्ही पांडुरंगाजवळ साकडं घालतो.
खरं तर विठ्ठल आणि रुक्माईची मोठी निष्ठा म्हणून वारकरी संप्रदाय भर पाऊस देखील आज दिवसभर संततधार पाऊस चालू आहे आणि भर पावसात देखील वारकरी संप्रदाय असेल, भाविक भक्त असेल, या ठिकाणी कळवणला दाखल होत आहेत. काय सांगाल?
चर्चा.
कळवण परिसरामध्ये आज पांडुरंगाचं हे एकमेव मंदिर आहे. सगळ्यांना पंढरपूरला जाता येत नाही, म्हणून कळवण हेच प्रति पंढरपूर आहे आणि या ठिकाणी विविध उपक्रम राबवले जातात आणि त्यामुळे भक्तगण हे मोठ्या प्रमाणामध्ये कळवणमध्ये येत असतात. दिंड्याही मोठमोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या पंचक्रोशीतून दिंड्यांचं या ठिकाणी आगमन होत असतं.
प्रतिनिधी Anil Pawar, Kalwan, Nashik, NTV news Marathi.